नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी खुशखबर. आता शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन अटी, पात्रता, नवीन बदल करण्यात आला आहे. शेतकऱ्यांची वाढ यामध्ये झाली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. सर्वात पहिले अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक छोटीशी विनंती आहे. तुम्ही व्हिडिओला लाईक करीत नाहीत, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यांपोटी 1793 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. आणि राज्य शासनाचा GR देखील आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर बघितला आहे. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे आणि राज्य सरकारने केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा आदर्श घेऊन महाराष्ट्र राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षात PM किसान सोबतीलाच आता नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये याप्रमाणे योजनेतून लाभ देण्यात येणार आहे. आणि या योजनेच्या दुसऱ्या हप्त्यांद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येणार आहे. आणि या संदर्भातील शासन निर्णय नुकताच निर्गमित करण्यात आला आहे, तो आपण आपल्या चॅनलवर पाहितला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एप्रिल ते जुलै 2023 या पहिल्या हप्त्यांमध्ये 1720 कोटी रुपये निधी राज्यातील सुमारे 86 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वितरित करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट ते नोव्हेंबर 2023 या दुसऱ्या हप्त्यांसाठी आता 1792 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आला असून याचा लाभ राज्यातील जवळपास 90 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे, त्यामुळे 13 लाख शेतकरी वाढले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजनेची घोषणा झाल्यानंतर कृषी विभागाने एक विशेष मोहीम राबवली होती. त्यानुसार योजनेसाठी पात्र असूनही काही तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या कागदपत्राची व त्रुटींची पूर्तता करण्यात आली. यामुळे राज्यात लाभार्थी शेतकऱ्यांच्या संख्येत सुमारे 13 लाख शेतकऱ्यांची वाढ झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत काही महत्त्वाच्या अटी व नियम आहेत, ते आपण पाहणार आहोत. यामध्ये राज्यातील शेतकरीच या योजनेस पात्र असतील. अर्जदार हा शेतकरी असणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभांसाठी ऑनलाईन, ऑफलाईन तुम्ही अर्ज करू शकतात.
अर्जदार शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे गरजेचे आहे. त्यानंतर शासकीय सेवेतील व्यक्तीला योजनेचा लाभ दिला जाणार नाही. ह्या काही महत्त्वाच्या शेतकऱ्यांसाठी अटी आहेत. आता यानंतर योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला कोणकोणती लागतील, तर यामध्ये आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी दाखला, मोबाईल नंबर, ईमेल ID, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचा तपशील, जमिनीचे कागदपत्रे, 7/12 व 8 अ चा उतारा, त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो. आणि शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, म्हणजेच की एकदा आयकर भरलेले शेतकरी या योजनेस देखील पात्र असणार आहेत. एकदा जरी आयकर भरला ते शेतकरी या योजनेस पात्र असतील, त्या शेतकऱ्यांना देखील 2000 रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आत्ताची सर्वात मोठी बातमी सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आपण पाहिली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा.